नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोर्या Hushar Dhum आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. पेठ ते पुणे प्रवासाचा मागचा भाग बघितला नसेल तर नक्की जाऊन बघावा. मी प्रवास करणार होतो म्हणून खायला चिल्ली पार्सल घेतली मित्रांनो. नंतर मित्रांनो जात असताना इकडे हुतात्मा स्मारकाचे काम चालू होते. थोड्याच वेळात मित्रांनो कॉलेजवरती पोहोचलो. इकडे कॉलेजवरून मित्रांनो माननीय महाविद्यालयाचे प्राचार्यांच्या गाडीमधून प्रवास करणार होतो. मग निघालो प्रवासाकडे. इकडे सावळघाटामध्ये आलो तर खूप ट्रॅफिक जाम लागलेला होता. ट्रॅफिक जाम लागण्याचे कारण हे ऑइल टँकर होते, ते कॉर्नरवरतीच फेल झालेले होते मित्रांनो. पाहू शकता किती रांगा आहेत. मग थोड्याच वेळात मित्रांनो आमची गाडी पुढे नाशिककडे प्रवास करायला निघाली. थोड्याच वेळात मित्रांनो मी नाशिकमध्ये पोहोचलो. कॉलेजच्या प्राचार्यांचे देखील मी या व्हिडिओच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. त्यांनी मला पेठपासून तर नाशिकपर्यंत आणून सोडले मित्रांनो. लगेच मित्रांनो मी निमाणी स्टँडवरती आलो. तेथे पोहोचल्यानंतर लगेच मी निमाणी ते CBSची बस पकडली मित्रांनो. त्या बसमध्ये बसलो आणि निघालो CBSकडे मित्रांनो. इकडे पाहू शकता नाशिकमधील संध्याकाळचा नजारा किती सुंदर आहे की नाही मित्रांनो. थोड्याच वेळात मित्रांनो मी CBSवरती आलो. तेथे मेळवा बसस्थानकावरती आलो आणि बसचे तिकीट काढून घेतले आणि ही बस मित्रांनो होती ज्या बसमधून मी प्रवास करणार होतो. मग त्या बसमध्ये चढलो. लगेच मित्रांनो आमची बस निघाली आपल्या मार्गाला. मित्रांनो एक नेहमी प्रश्न पडायचा की बस ह्या कुठे डिझेल भरतात, तर मित्रांनो त्यांच्या बस डेपोमध्ये सेपरेट पेट्रोल पंप असतो. 3 तासाचा प्रवास करून मित्रांनो बस ही एका ठिकाणी जेवण करण्यासाठी थांबलेली होती. मग मित्रांनो मस्त जेवण करून घेतले. नंतर 2 तासाच्या प्रवासानंतर पुण्यामध्ये शिवाजीनगरच्या बस स्टँडवरती आलो. मित्रांनो पुण्यामध्ये पहिल्यांदा गेलो, कुठे राहायचं कसं काय काहीच माहीत नव्हतं. ज्या बसमध्ये आलो त्याच बसच्या ड्रायव्हरांना कन्व्हिन्स करून त्याच बसमध्ये मी आराम केला. त्यांना पण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचे पण मी खूप खूप आभार व्यक्त करतो. इकडे मित्रांनो पुण्यामध्ये आपल्या पेठची बस बघितली मित्रांनो.